शातीर झाला बघ, त्यांना बरोबर केला. हा आता येणार पोटात पिल्लत वाटतं. अर
हां.
इकडे येतं खेकडे, ह्या इथं समोर आहे खाली. हा उडव उडव बाहेर पटकन, आता टाक ना आत. हा नक्की तू पाण्याला आले का खेकडे गरवाय आली? भरपूर गांडूळ भेटले, तेवढ्यात होईल आपलं. खाली लय पाणी झालं वाटतं, पुराला इकडे वाहून आला का ना. घरी बनवतील ना तू आता. इथूनच जा वाटलं तर. मित्रांनो पहिलीच खेकड दिसली बघा समोर बिळामध्ये. हा तिथूनच बघ, तिथूनच लाव, बाहेर काढ हळू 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 हळू. हा बघा मित्रांनो यायला लागली खेकड बाहेर. आली बघा, आली बघा मित्रांनो पहिलीच खेकड. मित्रांनो बघा गिळंदी खेकड कशी बाहेर येते. लांबून मित्रांनो व्हिडिओ घेतोय, कारण का जवळून घेतला ना की मग खेकडं येत नाही लवकर बाहेर. कुड्यांना लावायचं ग, कुड्यांना. हा कुड्यांना लाव. हा थोडा बाहेर येऊ दे, थोडा बाहेर येऊ दे, थोडा बाहेर.
चावणार नाही ना?
नाही चावत नाही जास्त, यायचं नाही काय. आता तो शातीर झाला बघ, त्यांना बरोबर केला. हा आता येणार पोटात पिल्लत वाटतं. अर घाली होती काय ना आता. हा तसं नको वाढू, गेला गेला ना आता नाही ना बा.
मला भीती वाटते चावायची.
हा तर मित्रांनो पहिलाच खेकडा गा लावलाय, पोटामध्ये पिल्लं होती वाटतं तिच्या का नाही. मोठे का बारीक आहे? हा मित्रांनो इथे एक खेकडे बघा, वरी नीट आणि काढ ग तू, सगळे खेकडे घालवायला लागले. वरती येऊ दे फार. वाटतंय ना हे खेकडे जास्त बाहेर येते नाही आता का नाही, काय आहे मला काय समजणार रे. घेऊन ते खेकडे किती बाहेर येतात. इथे काय बघा मित्रांनो काळा खेकडे मस्त, साईज पण मस्त आहे. येते का नाही? आली बघा मित्रांनो बाहेर मस्त. येऊ दे येऊ दे बाहेर अजून. अरे पकडायचा का.
पकड पकड पकड. हा एवढा हळू तू करते हात, कस काय व्हायचं ग. गेला का?
नाही, आहे इथंच आहे.
आता आला ना का लगेच हात टाक. हां थोडा आता येऊ दे बाहेर. अशी पोझिशनमध्ये मित्रांनो थांबले आता बघा आता कशी. <laughs>
मला भीती वाटते.
येऊ दे आता, येऊ दे, लगेच नको पकडू आता, जात जरा बाहेर येऊ दे. थांब जरा, येऊ दे बाहेर, त्याला बाहेर येऊ दे. जास्त बाहेर आला ना का मग काय नाही. हां उडव उडव बाहेर पटकन, आता टाक ना हात. हा तर मित्रांनो पहिलाच खेकडा पकडलाय <laughs> फायनली बघा. आणि बघा पिल्लं, पिल्लं दाखव तिच्यात पोटातली. भीती वाटली का? हा भीती वाटली? पहिलाच खेकडा आहे मित्रांनो, पहिलाच खेकडा पकडलाय. नाही येत तुला पिल्ला काढता?
नाही, मला भीती वाटते.
थांब जरा, नाही चावत. बघा मित्रांनो पिल्लं किती येतं, जबरदस्त पिल्लत.
कुठं?
मित्रांनो इथे ना बघा बाहेर निघालेला खेकडे मस्त. अगं पकड डायरेक्ट, येडी डायरेक्ट पकडायचा. ती बाहेर निघालेला खेकडा गरवायला लागली. <laughs> हा अगं बाहेर निघालेला आहे तू गरमी सुटली.
हे मला भीती वाटते एकतर, मी कधी नाही पकडलं.
मी म्हणून म्हणलं पिल्लू कसले तर राव रे. अरे थांब, काय उचल नाही ती थोडं. पिल्लं बघा मित्रांनो कसले जबरदस्त. बरोबर फिरवलाय त्याला, झूम करून घ्या.
हां
मग
हां
साईज बघ ना ग बाबो, कसलं हा जबरदस्त खेकडा. हा पिल्लं पण बघ, पिल्लं पण बघ.
हां, किती मोठे.
थांब, पिल्लं आहेत वाटतं त्याच्या पोटात. हे बघ पिल्लं, जवळून घे क्लोज. येते दिसतंय पिल्लं, टच केलं त्याच्यावर ना.
दिसतंय. हां,
नांगा बघ त्याचा नांगा असले <laughs> जबरदस्त आहे.
त्याच्यामुळेच मला भीती वाटलेली.
टाकतो याच्यामध्ये. ते खेकडे बघा मित्रांनो आहे ना, येतो आणि बघा येतोय का बघा मित्रांनो कसं येतंय जरा जरा बघितलं ना. गांडूळ असले ना मित्रांनो की लगेच खेकडा बाहेर येते. फार बाहेर येऊ दे, येऊ दे, फार बाहेर येऊ दे, येऊ दे, येऊ दे. थोडा पुढं, थोडा थोडा पुढं पकडायला म्हणजे तुला सोपा जाईल नाही का.
बघ कसं येतंय लगेच. कुड्यांना लावायचं, कुड्यांना कुड्यांना लावीत लावीत हळू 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 येऊ दे, अजून बाहेर येऊ दे. अरे लय शाती रे, थांब. पाऊस आलाय आता थोडा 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 थोडा, म्हणजे आता मित्रांनो जोरच घेईल पाऊस. यायला लागलाय. अरे येईल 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 लगेच तो अगं. हाताच लाव इथं. हा आला आला आला, लगेच नको पकडू, पकड. हा चावला का परत? आई शपथ. हळू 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 परत चावला होता बघा मित्रांनो. ते उचक ना. हा नाही पळणार ओले.
पळणार नाही ना?
बघा मित्रांनो, पाण्यामध्ये सोडायला आलेले पिल्ल. पिल्ल सोडलेत कधी ना? अगं दोन्ही पण नांगे पकडायचे, मग चावतच ना.
हो, येतो.
हा दाखव. थांब थांब थांब, लय नको हे करू.
पाऊस आला.
अरे बघ कशी पिल्ल. थांब थांब थांब, लय नको हलवू नको ना ते, मग हे ब्लर होते.
हा. हो, हे काय?
अगं ते तिचं हे पोटात लय ते.
हो, मी म्हणलं साप
तर मित्रांनो एक खेकडा पाहिलाय गौरीने, लाकडाच्या बाजूला लपलाय बघा तिथं समोरच. लाकूड काढ फक्त बाजूला, बाजूला हो बाजूला हो. पकडला का? हा पिवळा वाटे मस्त बघा मित्रांनो. हे खेकडेच ना मित्रांनो, आता पिल्ल सोडायला बाहेर निघालेले आहेत. मादी आहे ना ती पण?
पिवळा. हा.
हा मादी आहे ना पण. पिल्लात का तिच्या पोटात? पाण्यामध्ये सोड तिथं पाण्यात. चावला का काय? चावला?
हा.
ते सोड, ते सोड त्याच्या आतमध्ये
कुठं? मला भीती वाटत आहे. बघ त्यांनी पिल्लं सोडल्या का?
पिल्लर आहेत त्याच्या याच्यात ना, हंड्यात.
हा, हांड्यात.
तर मित्रांनो तरी किती असेल ग अंदाज?
1 2 3 4 5 6 7 8.
8. सोड इथं, इथं सोड, इथं राहू दे मोबाईल ठेव.
तो पण.
सगळे खेकडे मित्रांनो आपण इथंच सोडून देऊ, कारण का मित्रांनो सगळ्यांच्या पोटांमध्ये आहेत ना पिल्लं, त्याच्यामुळे आपण काय खेकडे घेणार नाही. तर बघा एवढे खेकडे भेटलेले आपल्याला आणि सगळे मित्रांनो मोठे मोठे खेकडे आहेत, बारीक एक पण नाही याच्यामध्ये, सगळे मोठे मोठे आहेत.
गेले.
बघ ना कसे जातात लगेच. तो लय मोठा होता ना तो, तो आला लय मोठा आहे.
हा तो.
तर मंडळी फायनली आपले खेकडे पकडून झालेत आणि मित्रांनो सगळे खेकडे सोडून दिले. कारण का मित्रांनो आतांच्या खेकड्यांच्या पोटामध्ये पिल्लं होती. एवढंच का मित्रांनो तुम्हाला फक्त पिल्लं दाखवायची होती. मित्रांनो जबरदस्त खेकड्यांच्या पोटामध्ये पिल्लं असतात, तरी 500-600 तरी असतील का नाही का? हां का जास्त असतील.
भरपूर असेल, भरपूर असेल.
तर मित्रांनो अख्खे म्हणजे पोटामध्ये सगळे पिल्लच असतात, त्याच्यामुळं आपण काय ते एक पण सगळे करून मादी खेकडे भेटलेले, नर खेकडा एकच भेटला होता. तर आता जाऊयात घरी मित्रांनो. आणि कसं वाटलं तुला खेकडे पकडायला? हां मजा आली ना?
मजा आली. हा.
तर चला जाऊयात मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला? छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो. तर आता जाऊयात मित्रांनो. आज संध्याकाळी आपण जाणार आहे चढणीचे खेकडे, चिंबोरे आणि मासे पकडायला. तर तो व्हिडिओ मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.